अमरावती एसटी कर्मचारी संपावर जिल्हा मध्यवर्ती बस स्थानक व ग्रामीण भागातील सर्व एसटी डेपो बंद. एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे करावे या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांच्या कृती समितीने आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. आज 3 सप्टेंबर मंगळवार रोजी सकाळी 9 वाजता अमरावती जिल्हा मध्यवर्ती बस स्थानक व ग्रामीण भागातील सर्व एसटी डेपो बंद असून सर्व एसटीचे चाके थांबली आहे. तर एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू झाल्याने प्रवाशांचे मोठे हाल झाले आहे. तर दुसरीकडे अमरावती एसटी बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी निर्माण झाली आहे. तर सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली आहे.
राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. हम सब एक है. हम सब एक है. संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा. राज्य शासनाप्रमाणे वेतन, राज्य शासनाप्रमाणे वेतन. हम सब एक है. हम सब एक है.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.